तू तुझं आयफोन फ्रेम करून ठेव कुठेतरी.
तुम्हाला मी हॉलमार्क वाला देऊ का फोटो?
को कोण को को- कोण काढले?
नाही.
बाहेर का काढलं नाही तू?
आर्टिस्ट.
का आपण तिघी वेगवेगळा डान्स करू.
हम्म. गप ग. हा हा आणि मर्ज करू.
एकत्र नकोच. हा, एकत्र नकोच. आणि नंतर मग मर्ज करू.
नाही होत.
तीन कडवी आहेत ना, बरोबर तीन कडवी होतात.
वा, आता पुन्हा प्रॅक्टिस करायची.
नाही.
नाही ग होत. हॅलो गाईज, नमस्कार. मी नाईकांची सोनाली तुमचं मनापासून आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. चला तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली तुम्ही आता सध्या बघताय, पहिला रांगोळी बघा, कारण रांगोळी काकूनी एक नंबर काढलेली आहे, बघत राहावं असं वाटतं. तर आधी तिच्या सासू कुलकर्णी काकू एवढं भारी काढतात ना, तुम्हाला सांगते, सगळ्या रांगोळी ना की असं सुरेख एकदम छान काढतात ना की काही विचारायलाच नको किंवा काही बोलायलाच नको, नुसतं बघत राहावं असं वाटतं. तर सुरुवात आपण तिथून घेतलेलीच आहे, रील्समध्ये पण सुरुवात तो रांगोळी पहिला येणारच आहे. तर बिहाइंड the scene आमचा हा सिच्युएशन असा आहे की एक रील बनवायला खरंच खूप एफर्ट्स लागतात हे कळालेलं आहे. आणि ही अशा काहीतरी पद्धतीनं कथ्थक, अरे बापरे तुम्हाला सांगते, ह्या दोघींचे एक्सप्रेशन तर तुम्ही नकाच विचारू, एवढे छान आहेत. कारण ह्या दोघी कथ्थक स्टुडंट आहेत, प्रोफेशनल आहेत, खूप छान करतात. एक्सप्रेशन पण ह्यांचं खरंच खूपच भारी येतं. त्यामध्ये मी तर मी कथ्थक क्लास वगैरे काही करत नाही आहे, बट म्हणे तर ह्या दोघींसाठी मलाही जॉईन व्हावं लागलं. आणि चला तर मग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. लास्टला जो आपला एक रील आहे ना, तर इथे मी म्युझिक फक्त लावलेलं नाही आहे, कारण कॉपीराईट येत होतं. कॉपीराईटची इश्यूमुळे मी काही सॉन्ग वगैरे म्युझिक वगैरे लावलेलं नाही. पण तुम्ही समजू शकता की हा आपला डान्स कुठला असेल. तर खरंच बघा आणि थोडंसं मला इग्नोर करा, कारण एवढे एक्सप्रेशन आपले येत नाहीत. ते दिसतं काय त्यात?
परफेक्ट आलं ग.
हे उलट छान आलंय तुमचा.
मध्ये मी थोडी कन्फ्युज झाली.
ते म्हणतात ना, प्रत्येकाच्या फ्रेंड सर्कलमध्ये ना एक व्यक्ती असा असतो की त्याला डान्सच जमत नाही. त्यातला प्रकार तुम्ही मला म्हणू शकता. डान्स करायला मला खूप आवडतं, एनर्जी खूप येते, तर आपल्याला जमत नाही हा पार्ट वेगळा आहे, बट ठीक आहे, तरीही मी करत असते, कारण मला आवडतं म्हणून मी करत असते. तर व्हिडिओ आमचा कसा झाला आहे, डान्स कसा झाला आहे, तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. थोडंसं इग्नोर करा, पण नक्की एकदा बघा आणि नक्की सांगा मला. एवढं ठीक आहे, थोडंफार करते, पण आपले एक्सप्रेशन कथ्थकसाठी जेवढं हवं किंवा एवढे आपले हातवार वगैरे खरंच जमत नाही आहे. आणि थोडीशी अशी डान्सचं स्टेप बसवताना माझ्यावरती जास्त एफर्ट्स घ्यावं लागतात, कारण त्या दोघींना असे हात वळतात आणि लगेच एका सॉन्ग म्हणजे एक दोनदा प्रॅक्टिस केली की दोघांना होऊन जातं, पण मला थोडंसं फोकस करावं लागतं.
सो चला तर मग छान असा आमचा बसलेला आहे आणि इन्स्टा I D मी देते, त्याच्यावरती नक्की बघा, खरंच खूप भारी झालेलं आहे आणि खूप जणांनी म्हटलंसुद्धा खरंच खूप छान झालं आहे, म्हणून तेवढंच आपलं समाधान. आणि ॲक्च्युली अजून एक गोष्ट आहे, तुम्हाला पुढे समजेल, तर तेही तुम्ही नक्की बघा, कारण आपल्या काहीतरी आपल्या व्हिडिओसाठी मी काहीतरी आपल्या साहेबांनी ऑर्डर केलेलं होतं, सो ते मला मिळालेलं आहे. सो नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पण आवडेल ते, कारण इथून पुढे आपले छान असे ब्लॉगही येतील आणि आपले रील्ससुद्धा छान छान येऊन जातील. सो त्यासाठी मी ते सांगितलेलं होतं साहेबांना, तर साहेब पण लगेच ऑर्डर केले. चला मग ही गोष्ट आपल्यासाठी खरंच खूप चांगली आहे. आणि आता प्रयत्न असेल की ह्या दोघींचं ना की कथ्थक रिलेटेड ना की आपण रील्स काहीतरी बघू, थोडंसं करून घेऊ, कारण ह्या दोघीही खरंच खूप बिझी असतात, त्यातनंच वेळ काढून वगैरे असं काहीतरी करत असतात. बट खरंच दोघी छान करतात, त्यामुळे ह्या दोघींना खरंच रील्स करायला सांगायला हवं असं मला वाटतं. करतील पण खरंच खूप बिझी आहेत यार, आपण काय करणार.
हं, हं.
झालं?
व्यवस्थित काढ पिल्लू.
<laughs>
ए हळू काढ ना
सॉरी.
पिल्लू. आपलं एक
खूप छान आहे.
येस.
कुठून ओपन करू?
ऐ ग,
काय
ड्रेस म्हणले जा म्हणते पिल्लू. थांब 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 थांब, का एक पण गोष्ट ऐकत नाहीस? इथून काढ आता.
निघला निघला.
हे धर.
झालं तर मला हा डन.
थांब थांब थांब.
मला ते अनबॉक्स करू, मला खूप आवडतं ते.
ओ फायनली मला माझं मिळालं. D G Osmo mobile
अजून काय ते?
S E. हे काय असं?
Will I will I will I will I will I please ना ते अनबॉक्स.
हं? हं?
आवडलं? अरे तुझं तर मला मला प्लीज पपी दे ना.
काय देणार?
पपी मला खेळायचं.
कशासाठी? पप्पी ना अभ्यास करा, एक्झाम जवळ आलं.
मग तुझं ते मी आई निकाल.
येस, थांब, आता हळू काढ पिलू.
कसं करायचं?
मग तुला मी एकतर आपल्याला माहिती नसतंय आणि तू असं करतेस. थांब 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 थांब. अगं पिलू वेट, प्रकार कुठला आहे काय आहे? एक मिनिट धर असं. येत असं.
दे दे मला थोडंसं ओपन करायला मला दे. आ, मला दे ना दोन मिनिटं, मी करणार आहे.
ये असं.
अच्छा दे मला पटकन. दे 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 पकड, ते पकड.
थांब थांब थांब, तिथून नाही ग, इथनं आहे.
अच्छा.
येस, थांब. हां,
हळूच करू काय? खूप एक्साइटेड तुला.
वाव,
वॉच आहे.
येस.
ते त्यात काय आहे बघू?
त्यात बुक असेल, वॉच नाही का तुला? हे गिम्बल असते. उठ. हम्म.
ते काय?
थांब ना, काय काय तू ते काढू नकोस, ते काहीतरी असेल अजून, बॅग असेल.
मला बॅग पाहिजे.
पिल्लू ते बॅग ते ठेवण्यासाठी असते, तुझ्यासाठी नसतं सोनाली. हां, हे बघ, हे बॅग, ते बॅग तिथे ठेवायला असतं.
छान झालं. त्याचा वास किती छान येते.
सगळं काढू नको पिल्लू, हे वॉच नाही आहे ते ठेव. आता सोड, मी बघते.
I believe unbox करू दे ना. त्याला साईडला ठेवते, अनबॉक्स करते.
थांब, तू उठ तर, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, इथे ठेव.
पोस्टर मला अनबॉक्स.
काय गा अवतार केली श्रीषा, हे जरा सुद्धा तुझ्या पुढं काय नाही बघ. असं कोण अनबॉक्सिंग करतं का?
मी करते. काय होईना झालंय. ए, कात्री कुठं आहे? आई, कात्री कुठं आहे? अरे कात्री कुठे आहे? कुठे आहे?
खूप दिवसाची इच्छा पूर्ण झाली आणि मनातही होतं खूप दिवस झाले घ्यावं वगैरे, बट माझंच धाडस होत नव्हतं. अरे म्हटलं की चला आपण काहीतरी इन्व्हेस्ट करतोय बरोबर आहे, पण ते चांगल्या कामासाठी करतोय हेही माहिती आहे, बट त्याचा फायदा व्हायला पाहिजे एवढंच मला वाटतं. कारण आपलं जस्ट सुरुवात आहे आणि आत्तापासूनच महाग गोष्टी घेणं खरंच नको वाटत होतं. बट चला, इन्व्हेस्टमेंट केल्याशिवाय आपल्याला खरंच बिझनेससुद्धा सुरू होत नाही, त्यातला प्रकार म्हणायला काहीच हरकत नाही आहे. खूप दिवसाची इच्छा पूर्ण झाली, आवडलीही मला. आणि ॲक्च्युली प्रत्येक वेळेला ना की श्रीषाला अनबॉक्सिंग करायला आवडतं, सो त्यामुळे. बट तीही तिलाही खूप गडबड होती आणि ऐकत नव्हती, कारण अशा गोष्टी मलाही भीती वाटत होतं की एवढं महाग आपण घ्यायचं आणि काही बिघडायला नको, एवढंच फक्त वाटत होतं त्यामुळे. आणि तिचं तर ऐकतच नव्हती यार, खरंच असे करतात कारण त्यांच्यासाठीही नवीन असतं, आपल्यासाठीही नवीन असतं. सो अशा काही गोष्टी होत असतात. चला चालायचं. आणि कसा वाटला नक्की तुम्हाला सांगा. D J I Osmo mobile S E आहे. सो भारी आहे. रिव्ह्यू मी मी छान ऐकलं होतं म्हणून घेतलेलं आहे. आता यूज करून बघू आपण आणि नंतर मी त्याचा रिव्ह्यूही देईन तुम्हाला, व्हिडिओ वगैरे कसं असतात. ॲक्च्युली सेटिंग अजून करायचे आहेत, ब्लूटूथनं अजून चालू करायचं आहे, अजून काहीच आयडिया नाही आहे. सो आपण नक्कीच बघू आणि तुम्हाला मी छान छान व्हिडिओही आपण घेऊन येऊ आता. तर रील्ससाठी म्हणा किंवा आपल्या blog ब्लॉगिंगसाठीही आपल्याला खूप छान उपयोगी पडेल. अँड blog कसा झाला तर नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And lots of love from नाईकांची सोनाली. तोपर्यंत काळजी घ्या आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण भेटूच. Bye bye, take care.